नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे हळदी कुंकू विशेष उखाणे. माझे उखाणे तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हळदी कुंकवाच्या दिवशी आले सगळे हौशी, हळदी कुंकवाच्या दिवशी आले सगळे हौशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. उखाणा घेऊन भगिनींच्या सप्तगुणांना मिळतो वाव, उखाणा घेऊन भगिनींच्या सप्तगुणांना मिळतो वाव, आज आहे संक्रांती, रावांचं घेते मी नाव. संक्रांतीच्या दिवशी सगळ्यांना दिला तीळ आणि गूळ, संक्रांतीच्या दिवशी सगळ्यांना दिला तीळ आणि गूळ, रावांचे नाव घेताच पवित्र झालं माझं कुळ. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुवासिनींचा, रावांचा आणि माझा जोडा राहो साता जन्माचा. तिळगुळ घ्या आली संक्रांत, तिळगुळ घ्या आली संक्रांत, रावांशी झाले लग्न स्वभावाने फारच शांत. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. गोकुळासारखा संसार सगळे कसे हौशी, गोकुळासारखा संसार सगळे कसे हौशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. तिळगुळीच्या देवघेवीने दृढ प्रेमाचं जुळतं नातं, तिळगुळीच्या देवघेवीने दृढ प्रेमाचं जुळतं नातं, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी, मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. सर्व दागिन्यांत श्रेष्ठ काळे मणी, सर्व दागिन्यांत श्रेष्ठ काळे मणी, राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा घातला घाट, मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा घातला घाट, आमच्या रावांचा आहे एकदम राजेशाही थाट. हळद असते पिवळी कुंकू असते लाल, हळद असते पिवळी कुंकू असते लाल, रावांची मिळाली साथ झाले जीवन खुशहाल. एका वाफ्यातील तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली, एका वाफ्यातील तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली, रावांची सारी माणसे मी आपली मानली. संकेताच्या मिलनाकरता नयन माझे आतुरले, संकेताच्या मिलनाकरता नयन माझे आतुरले, रावांची मी आज सौभाग्यवती झाले. सप्तपदीचे सात पावले म्हणजे सात जन्माची ठरावी, सप्तपदीचे सात पावले म्हणजे सात जन्माची ठरावी, रावांच्या बरोबर मी जन्मोजन्मी असावी. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, रावांचं नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी.
तिळगुळाचा संक्रांतीला जमतो स्वादिष्ट मेळ. तिळगुळाचा संक्रांतीला जमतो स्वादिष्ट मेळ. रावांचे नाव घ्यायची हीच तर खरी वेळ. मैत्रिणींनो, तुम्हाला हे उखाणे कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा आणि उखाणे आवडल्यास लाईक करा.